माशाळे नगर कराटे क्लासचा तृतीय वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी माशाळे नगर कराटे क्लासवर साजरा करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, ग्रँडमास्टर युवराज गायकवाड, MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस खलील शेख, LIC development officer Balaji Kawade, Vasundhara कला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मारुती घंटेवाड, प्राध्यापक डॉक्टर धनंजय मोगले, जागृती विद्या मंदिराचे प्राध्यापक डॉक्टर श्रीधर सगरे, नक्षत्राचं देणं काव्यमंचचे जिल्हाध्यक्ष सुनील बिराजदार, राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शनचे शिवशंकर पाटणकर, टेक्निकल डायरेक्टर किशोर चंदनशिवे, युसुफ पिरजादे, सम्राट गायकवाड, आनंद जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्हा क्रीडा आदर्श विद्यार्थी पुरस्कार 2023 मुलींमध्ये किमया राहुल सपाटे व मुलांमध्ये दीपक धोंडीबा बंडगर यांची निवड करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच जीत कुने-डो मार्शल आर्टचे यावर्षी झालेल्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख तथा माशाळेनगर कराटे क्लासचे प्रमुख अभिजित गायकवाड, नागेश कांबळे, शिशुपाल चंदनशिवे, विश्वजित गायकवाड, लेडीज कोच सत्यभामा गायकवाड, पालक, विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धन्यवाद. मी बालाजी कवडे. आज या ठिकाणी असोसिएशन ऑफ जीत कुने-डो मार्शल आर्ट सोलापूर यांचा तिसरा वर्धापन दिन आज या ठिकाणी नुकताच साजरा झाला. या कार्यक्रमामध्ये या वर्धापन दिनानिमित्त मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं. माझा विद्यार्थी याच फेडरेशनमध्ये कराटेचे क्लास शिकत आहे. सेल्फ डिफेन्सचे क्लासेस तो या ठिकाणी धडे घेत आहे. आज सांगावं असं वाटतं की या कार्यक्रमासाठी गेल्या 3 वर्षापासून पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्धापन दिनासाठी सोलापूर जिल्हा कॉर्पोरेशनचे जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय घोलप साहेब आवर्जून उपस्थिती त्यांची या ठिकाणी आहे आणि या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं यश याच्यामध्येच आहे. आणि
आजचा कार्यक्रम जे अभिजित सरांनी जे वर्धापन दिनानिमित्त एकजुटीने की विद्यार्थी सर्वांना एकत्रित करून जे प्रोत्साहित केलं की प्रमाणपत्र देऊन की बाबा विद्यार्थींनी स्वतः म्हणजे इथं एक प्रोत्साहित केलं की बाबा आपण कसे विद्यार्थी घडवलेत की जेणेकरून बाबा ह्याच्यातूनच आपले विद्यार्थी वर जाणार आहेत, की अशा पद्धतीनं आज वर्धापन दिनानिमित्त त्यांनी एकजूट दाखवली की बाबा जेणेकरून आपल्यातलेच विद्यार्थी हे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, नॅशनलपर्यंत अशा पद्धतीचा जो आज कार्यक्रम इथं अभिजित सरांनी जो घेतला तो फार उत्कृष्ट आणि चांगल्या जे पालकांना की जेणेकरून बाबा आपला पाल्य एक सेल्फ डिफेन्स या ह्याच्यात म्हणजे एक प्रावीण्य मिळवतो आहे, अशा पद्धतीचं हे जीत कुने-डो असोसिएशन जे अभिजित सर जे इथं माशाळ वस्तीला जे इथं घेत आहेत, तर अशा पद्धतीचं इथं आज आम्हाला एक चित्र बघायला मिळालं की बाबा इथं एक जुटी आहे आणि इथं विद्यार्थी घडवले जातात, अशा पद्धतीचं हे असोसिएशन आहे.